नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार मित्रांनो, प्रवास भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सामान्य ज्ञान या विषयामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गुण मिळावे म्हणून आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र भूगोल हा विषय चालू केला आहे. तर चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्राचा भूगोल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. 1 मे हा दिवस आपण सर्वजण महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिवस म्हणून देखील साजरा करतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, करोना संकटाच्या पार्श्वभूमीवर 1 मे 2020 रोजी महाराष्ट्राच्या स्थापनेचा हिरक महोत्सव साधेपणाने संपन्न झाला. मित्रांनो, परीक्षेमध्ये महाराष्ट्राच्या स्थापनेचा हिरक महोत्सव कोणत्या वर्षी संपन्न झाला तर 2020. 1 मे 2020 रोजी महाराष्ट्राच्या स्थापनेचा हिरक महोत्सव कोणत्या पद्धतीने संपन्न झाला तर साधेपणाने. मित्रांनो, मुंबई ते गडचिरोली म्हणजेच महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटर असून नंदुरबार ते सिंधुदुर्ग म्हणजेच महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी ही 720 किलोमीटर आहे. महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्याची दक्षिण उत्तर लांबी व समुद्रकिनाऱ्याची लांबी ही सारखीच आहे. मित्रांनो, भारतात महाराष्ट्राचे स्थान. मित्रांनो, आपण भारत देशाचा नकाशा काळजीपूर्वक बघितल्यानंतर असं दिसून येतं, महाराष्ट्र राज्य हे भारताच्या पश्चिम दिशेला अरबी समुद्राला लागून आहे. म्हणून भारतात महाराष्ट्राचे स्थान भारताच्या पश्चिम भागात अरबी समुद्रास लागून. त्यानंतर महाराष्ट्राला एक केंद्रशासित प्रदेश व 6 राज्यांची सीमा लागलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याला एकूण 6 घटक राज्यांची सीमा तसेच एक केंद्रशासित प्रदेशची सीमा लागलेली आहे. तर बघूया कोणत्या दिशास कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागलेली आहे. वायव्य दिशेस गुजरात, उत्तर दिशेस मध्य प्रदेश, पूर्व दिशेस छत्तीसगड, आग्नेय दिशेस तेलंगणा, दक्षिण दिशेस कर्नाटक व गोवा. मित्रांनो, अशा या 6 राज्यांची व एक केंद्रशासित प्रदेश वायव्य दिशेस दादरा नगर हवेली याच्या सीमा आपल्या महाराष्ट्र राज्याला लागलेल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,74,333 2011च्या जनगणनेनुसार हा निष्कर्ष. भारताच्या लोकसंख्येशी प्रमाण. मित्रांनो, भारत देशाची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला महाराष्ट्राच्या लोकसंख्येचं प्रमाण हे 9.28 हे देखील 2011च्या जनगणनेनुसारच. महाराष्ट्र राज्याची राजधानी ही मुंबई असून उपराजधानी नागपूर आहे. तर नागपूरला महाराष्ट्र राज्याची हिवाळी राजधानी देखील म्हणलं जातं. मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा जागा 288, विधान परिषद जागा 78, लोकसभा जागा 48, राज्यसभा जागा 19 आणि महाराष्ट्रात एकूण महानगरपालिका 29 आहेत. त्यापैकी 28वी इचलकरंजी तर 29वी जालना जिल्ह्याची महानगरपालिका आहे.
महाराष्ट्र राज्यात एकूण जिल्हे 36, पालघर हा नवीन म्हणजेच 36वा जिल्हा आहे. महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर, तर क्षेत्रफळानुसार सर्वात लहान जिल्हा हा मुंबई शहर आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण 34 जिल्हा परिषद आहेत, त्यापैकी पालघर जिल्ह्याची जिल्हा परिषद ही 34वी असून मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांना आजपर्यंत जिल्हा परिषद नाही. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात एकूण 355 तालुके आहेत. मुंबईतील 3 तालुके धरून तालुक्यांची संख्या 358 होते. महाराष्ट्रात पंचायत समिती 351, नगर परिषद 232, नगर पंचायत 125, कटक मंडळे 7 व महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. प्रशासकीय विभाग 6 आहेत, तर कोणकोणते? नंबर 1 कोकण, 2 पश्चिम महाराष्ट्र ज्याला आपण पुणे विभाग असे म्हणतो, 3 नंबर खानदेश ज्याला आपण नाशिक विभाग म्हणतो, 4 नंबर मराठवाडा ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर विभाग असे म्हणतो, 5 नंबर विदर्भ ज्याला आपण अमरावती विभाग असे म्हणतो, त्यानंतर पूर्व विदर्भ ज्याला आपण नागपूर विभाग म्हणतो. तर मित्रांनो, कोकण विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर कोकण विभागात एकूण 7 जिल्हे आहेत. कोणकोणते? मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश कोकण विभागात केला जातो. त्यानंतर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच पुणे विभागात एकूण 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. कोणकोणते? पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली. त्यानंतर खानदेश विभाग ज्याला आपण नाशिक विभाग असे म्हणतो. खानदेश विभागात एकूण 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर. त्यानंतर सर्वात मोठा प्रशासकीय विभाग म्हणजेच मराठवाडा विभाग ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर विभाग असे देखील म्हणतो. मराठवाडा विभागात एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव व नांदेड. त्यानंतर विदर्भ विभाग ज्याला आपण अमरावती विभाग असे देखील म्हणतो. विदर्भ विभागात एकूण 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा. त्यानंतर पूर्व विदर्भ ज्याला आपण नागपूर विभाग असे म्हणतो. पूर्व विदर्भ या प्रशासकीय विभागात एकूण 6 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर व चंद्रपूर. मित्रांनो, ही झाली प्रशासकीय विभागाची माहिती. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोल भाग 2 मध्ये प्रशासकीय विभागांचा क्षेत्रफळानुसार उतरता चढता क्रम, महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे विभाजन, राज्यातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार उतरता व चढता क्रम, जिल्ह्यांना लागलेला समुद्रकिनाऱ्याची लांबी, महाराष्ट्रातील डोंगररांगा, महाराष्ट्रातील शिखरे, महाराष्ट्रातील स्थानिक डोंगररांगा, महाराष्ट्रातील पठार या सर्वांची माहिती महाराष्ट्र भूगोल भाग 2 मध्ये देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण तो व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.